नमस्कार मित्रांनो, नुकताच लोककला क्षेत्रावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून एका ज्येष्ठ दिग्गज कलाकाराने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तमाशा, शाहिरी, लोककलेचे ज्येष्ठ अभ्यासक, गायक, नाट्यनिर्माते, लोककला क्षेत्रातील संघटक असलेले madhukar nerale यांचे वृद्धापकाळाने वयाच्या 83व्या वर्षी लालबाग येथे त्यांच्या राहत्या घरी सोमवारी निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर रात्री उशिरा भोईवाडा येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात 3 मुले आहेत. यावेळी लोककलावंत, तमाशा कलावंत आदी क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तमाशाची पंढरी असलेल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे नेराळे यांचा जन्म झालेला होता. त्यांनी लोककलेसाठी संपूर्ण आयुष्य वेचून घेतले. त्यांनी मुंबईत न्यू हनुमान थिएटरच्या व्यवस्थापनासोबत स्वतःला तमाशा कलावंत, संगीतबारी कलावंत, शाहिरी कलावंत यांच्या संघटनात्मक कार्यात झोकून दिलेले होते. shahir madhukar nerale यांना आजवर त्यांच्या कला प्रवासात अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले. अशा दिग्गज कलाकार shahir madhukar nerale यांना भावपूर्ण श्रद्धांजली.